कराड येथे राष्ट्रीय महामार्गावर उसाचा भरलेला ट्रॅक्टर दुकानावर झाला पलटी. एक ट्रॉली दुकानावर तर एक ट्रॉली महामार्गावर. ट्राफिक झाले जाम. वाहनांच्या पाचवडपर्यंत रांगा. स्कॉलरशिप परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे हाल. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड ते सातारा लेनवर ढेबेवाडी फाट्यानजीक उसाचा भरलेला ट्रॅक्टर पलटी झाल्याने सकाळी सकाळी महामार्गावर वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला. या ट्रॅक्टरची एक उसाने भरलेली ट्रॉली रस्त्याकडेला असलेल्या दुकानावर पलटी झाली. यामध्ये दुकानाच्या लोखंडी जिन्याचा चक्काचूर झाला. दुसरी ट्रॉली महामार्गावरच उभी आहे. यामुळे ढेबेवाडी फाट्याकडून कोल्हापूर नाक्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली. तब्बल 2 ते 3 तास या वाहतूक कोंडीला वाहन चालकांना सामोरे जावे लागले. दरम्यान आज स्कॉलरशिप परीक्षा असल्याने स्कॉलरशिप परीक्षेला गाडीवरून जाणाऱ्या विद्यार्थी व पालकांचे या ट्राफिक जाममुळे हाल झाले. या अपघातामुळे पाचवड फाट्यापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी व वाहतूक कर्मचाऱ्यांनी सदर ट्रॅक्टर बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.